पश्चिम महाराष्ट्र कधी काळचा शरद पवारांचा बालेकिल्ला, काँग्रेसचाही बालेकिल्ला, पण इथं भाजप आणि शिवसेनेनं आपले उमेदवार निवडून आणायला सुरुवात केली आणि या बालेकिल्ल्यांना सुरुंग लावण्यात आला. पश्चिम महाराष्ट्रात असणाऱ्या या पाच जागा जशा शरद पवारांसाठी महत्वाच्या आहेत तशाच त्या कॉंग्रेस, शिवसेना, अजित पवार गट, शरद पवार गट यांच्यासाठी सुद्धा महत्वाच्या ठरणार आहेत. विशेषतः पश्चिम दक्षिण महाराष्ट्रातल्या या पाच जागा महाराष्ट्रात भाजपला बॅकफूटवर घेऊन जाण्यासाठी विरोधकांसाठी महत्वाच्या जागा म्हणून गणल्या जातील. याच जागांवरचं सध्याचं चित्र नेमकं काय आहे समजून घेऊया या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. कोल्हापूर, हातकणंगले, सांगली, सातारा आणि madha अशा या पाच लोकसभेच्या जागा. या पाच लोकसभेच्या जागांसाठी कोणत्या चर्चा आहेत तेच आपण क्रमवार पाहूयात. यामध्ये पहिला नंबर आहे साताऱ्याचा. सातारा लोकसभेसाठी आज दोन्ही पक्षांकडे म्हणावा इतका सक्षम पर्याय नाहीये. लोकसभेच्या पुनर्रचनेनंतर म्हणजे दोन हजार नऊ पासून या लोकसभा मतदारसंघावर निर्विवादपणे राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता राहिलेली आहे. satara loksabha उदयनराजे आणि राष्ट्रवादी काँग्रेस असं समीकरण दोन हजार नऊ पासून तयार झालं होतं, पण एकोणीस साली झालेल्या पोटनिवडणुकीत हे समीकरण मोडलं. आज राष्ट्रवादीचे श्रीनिवास पाटील हे इथनं खासदार आहेत, ते शरद पवारांच्या सोबत आहेत. शरद पवार गट विरुद्ध भाजप असा सामना यावेळी इथनं रंगू शकतो. श्रीनिवास पाटलांचं वय पाहता ते पुढची टर्म लढू शकतील का याबाबत साशंकता व्यक्त केली जाते. श्रीनिवास पाटलांचे पुत्र सारंग पाटील हे सुद्धा सातारा लोकसभेसाठी इच्छुक आहेत, पण संपूर्ण लोकसभेसाठी प्रभावी ठरतील असे ते उमेदवार असू शकणार नाहीत. पवार गटाकडे प्रभावी नसलेल्या उमेदवारामुळे शरद पवार गट ही जागा काँग्रेससाठी सोडू शकतो. मग अशावेळी इथनं पृथ्वीराज चव्हाणांना उमेदवारी देण्याची शक्यता ही बोलून दाखवली जाते. पृथ्वीराज चव्हाण सोडले तर काँग्रेसकडे सुद्धा दुसरा प्रभावी असा उमेदवार साताऱ्यातनं नाहीये. अर्थात महाविकास आघाडीकडून प्रभावी उमेदवार देण्याची तयारी झालीच तर पृथ्वीराज चव्हाण यांचं नाव सगळ्यात पुढे असू शकतं. इथनं जी अडचण महाविकास आघाडीची आहे तीच अडचण भाजपची असल्याचं दिसतं. अजित पवारांनी या जागेवरती दावा केल्यानं ही जागा अजित पवार गटाला दिली जाऊ शकते असं बोललं जाते. लोकसभेसाठी अजित पवार गटाकडून वाईचे आमदार मकरंद पाटील यांना उतरवण्यात येईल अशाही चर्चा सध्या साताऱ्यात चालू आहेत. मात्र दक्षिण साताऱ्यात म्हणजेच कराडमधून चालणारा उमेदवार हाच सक्षम पर्याय ठरू शकतो. विशेषतः पृथ्वीराज चव्हाण हे काँग्रेसकडून उमेदवार असतील तर मकरंद पाटील लोकसभेसाठी किती प्रभावी ठरतील हा प्रश्न इथं निर्माण होतो. प्रभावी उमेदवार हा अजित पवार गटाकडे सुद्धा नसल्याने अजित पवार गट सातारा सोडून माढ्याच्या जागेवरती क्लेम करू शकतो. अर्थात मग इथनं भाजपसाठी सगळ्यात सेफ नाव असू शकेल ते अर्थातच उदयनराजे भोसले यांचं. उदयनराजे सध्या राज्यसभेवरती खासदार आहेत. भाजपच्या स्ट्रॅटजीनुसार राज्यसभेच्या अनेक खासदारांना लोकसभेत उतरवण्यात येणार असल्याचं बोललं जाते. मराठा ओबीसी मतांची झालेली दुफळी, भाजप विरोधात मराठा मतांचं झालेलं जनमत पाहता भाजपकडून उदयनराजेंना मैदानात उतरवून मराठा सेंट्रिक राजकारणाचा प्रभाव पश्चिम महाराष्ट्रातल्या इतर मतदारसंघात निर्माण केला जाऊ शकतो. उदयनराजे जर लोकसभेच्या निवडणुकीसाठी इच्छुक नसतील तर भाजपकडून शिवेंद्रराजे भोसले आणि अतुल भोसले हे दोन पर्याय सुद्धा समोर आणले जाऊ शकतील.
थोडक्यात काय तर सातारचा सामना हा काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण यांच्या विरोधात भाजपचे उदयनराजे भोसले असा होऊ शकतो असं आता म्हणता येतं. साताऱ्यानंतर नंबर येतो तो माढा लोकसभेचा. साताऱ्याप्रमाणेच माढा लोकसभेत सक्षम उमेदवाराचा प्रश्न दोन्ही गटांसमोर उभा ठाकलेला आहे. भाजपबाबत बोलायचं तर भाजपकडून धैर्यशील मोहिते पाटील आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर अशी दोन नावं समोर आलेली आहेत. यापैकी रणजितसिंह नाईक निंबाळकर हे सध्या भाजपचे स्टँडिंग खासदार आहेत. मात्र मोहिते पाटलांनी त्यांच्या उमेदवारीला केलेला विरोध असेल किंवा रामराजे निंबाळकरांनी भाजपसोबत येऊन सुद्धा कायम ठेवलेला विरोध हा रणजितसिंह निंबाळकरांची उमेदवारी अडचणीत आणणारा ठरतो आहे. भाजपकडून धैर्यशील मोहिते पाटील आणि रणजितसिंह निंबाळकर हे लोकसभेसाठी इच्छुक आहेत. त्यापैकी मोहिते पाटील कोणत्याही प्रकारे सध्या लोकसभेतनं माघार घेण्यासाठी तयार नसल्याचं बोललं जाते. जर का भाजपने रणजितसिंह निंबाळकरांना तिकीट दिलं, त्यांचं तिकीट रिपीट केलं तर मोहिते पाटील घराण्यातनं बंडखोरी होऊ शकते आणि भाजपच्या एक हाती हातात आलेला हा मतदारसंघ पुन्हा शरद पवार गटाकडे जाऊ शकतो. वेळ पडल्यास शरद पवार गटातनं लढण्याची तयारी ही मोहिते पाटलांनी केल्यानं इथल्या भाजपसमोरच्या अडचणी या वाढलेल्या दिसतात. जर का सातारा घेऊन माढा हा अजित पवार गटाला सोडण्याची वेळ आली तर मात्र या जागेवरचा रणजितसिंह निंबाळकरांचा क्लेम आपोआप संपुष्टात येतो. मग अशावेळी अजित पवार गटातनं धैर्यशील मोहिते पाटील आणि रामराजे यांचे बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर यांची वर्णी लागू शकते. मोहिते पाटील घराण्याचे आणि अजित पवारांचे वितुष्ट लक्षात घेता अजित पवार गट संजीवराजेंची वर्णी या लोकसभेसाठी लावू शकतो. विरोधकांकडे मात्र मोहिते पाटलांच्या कथित बंडखोरीशिवाय दुसरा पर्याय नसल्याचं दिसून येतं. अजित पवारांच्या बंडापूर्वी राष्ट्रवादीकडून रामराजेंना लोकसभेच्या मैदानात उतरवलं जाईल असं बोललं जात होतं. मात्र रामराजे हे अजित पवारांसोबत गेले, त्यामुळे इथली विरोधाची समीकरणं सध्या बिघडलेली आहेत. आता शरद पवार निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेल्या महादेव जानकरांना पाठिंबा देतात की मोहिते पाटलांच्या कथित बंडखोरीला बळ देतात यावरती माढ्याची बरीच गणितं अवलंबून असणार आहेत. तूर्तास तरी भाजप भाजप आणि अजित पवार भाजप या खेळीत नेमका कोणाकडे हा मतदारसंघ येतो त्यावरची पुढची सगळी गणितं ठरवली जातील. माढ्यानंतर नंबर लागतो तो सांगली लोकसभेचा. सांगलीतनं सध्या भाजपचे संजय काका पाटील हे स्टँडिंग खासदार आहेत. संजय काका पाटील हे सलग दहा वर्ष खासदार असल्यानं पक्षात आणि पक्षाबाहेर त्यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण असल्याचं बोललं जातं. गेल्या टर्ममध्ये वंचितने सांगलीची खेळी बिघडवल्यानं या टर्मला काँग्रेसने मात्र पूर्वतयारीच केली आहे. विशाल पाटील हे काँग्रेसचे उमेदवार असतील हे जवळपास निश्चित आहे. संजय काका पाटील विरुद्ध विशाल पाटील असा सामना झाला तर भाजपला हा मतदारसंघ सोडावा लागू शकतो असं अनेक सर्वे सांगतात. मग अशावेळी संजय काका पाटलांना पर्याय शोधण्यात भाजपचं हायकमांड कामाला लागलेलं आहे. मग यामध्ये संजय काका पाटलांऐवजी भाजपकडून सांगलीचे विद्यमान आमदार सुधीर गाडगीळ, देशमुख गटाचे पृथ्वीराज किंवा संग्राम देशमुख यांचा पर्याय भाजप वापरू शकतं. मात्र भाजपसाठी हे उमेदवार तितके प्रभावी ठरू शकतील का याबाबत शंका उपस्थित केली जाते. दुसरीकडे काँग्रेसचे काही आमदार हे भाजपसोबत जातील अशाही शंका आहेत आणि याच पर्यायातनं विशाल पाटलांच्या विरोधात थेट काँग्रेसच्या Vishwajeet कदमांना उतरवण्याची खेळी सुद्धा भाजपकडून होऊ शकते. जर का Vishwajeet Kadam हे भाजपचे उमेदवार असतील तर दुरंगी सामना हा विशाल पाटलांना निश्चितपणे कठीण जाऊ शकतो. दुसरीकडे हा सामना दुरंगी न करता तिरंगी करण्याच्या हालचाली सुद्धा सुरू आहेत असं बोललं जाते. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी सुद्धा उमेदवारीची दावेदारी केलेली आहे. चंद्रहार पाटील अपक्ष उमेदवार असतील असं बोललं जाते. जर का चंद्रहार पाटील हे उमेदवार असतील तर ते खानापूर विटा आणि कडेगाव पलूस या दोन विधानसभा मतदारसंघातल्या विशाल पाटलांच्या मताधिक्यावर परिणाम पाडू शकतात. अर्थात काय तर भाजपसाठी हा प्रयोग गतटर्मच्या वंचित प्रयोगाचा पार्ट टू होईल असं म्हणता येऊ शकतं. आता सांगलीनंतर बोलूयात ते हातकणंगले लोकसभेबाबत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांची उमेदवारी हातकणंगले लोकसभेतनं निश्चितच आहे. राजू शेट्टींना महाविकास आघाडी पाठिंबा देणार की ते स्वतंत्रपणे उभे राहणार ह्या शंका अजूनही कायम आहेत. राजू शेट्टींनी मध्यंतरी उद्धव ठाकरेंची भेट घेतली होती. त्यानंतर ठाकरे गट इथनं राजू शेट्टींना पाठिंबा देईल हे जवळपास निश्चित मानलं जात होतं. याच लोकसभा मतदारसंघातल्या शिराळा आणि इस्लामपूर या दोन लोकसभेसाठी जयंत पाटलांची भूमिका अत्यंत महत्त्वपूर्ण ठरते. पवारांनी राजू शेट्टींना पाठिंबा दिला तर शेट्टींसाठी या टर्मचा विजय हा बऱ्याच प्रमाणात सोपा होऊन जातो. महायुतीतनं शिंदे गटाचे धैर्यशील माने हे इथनं विद्यमान खासदार आहेत. सांगलीप्रमाणे हातकणंगलेचा गतटर्मचा सामना सुद्धा वंचितनेच बिघडवला होता. इथं सुद्धा वन टू वन सामना झाला आणि तो धैर्यशील माने विरुद्ध राजू शेट्टी असा झाला तर राजू शेट्टी वरचढ ठरू शकतात. यामुळेच शिंदे गट इथनं दुसरा उमेदवार देऊ शकतो असं बोललं जाते. शेट्टींच्या विरोधात प्रभावी उमेदवार देण्याची कसोटी महायुतीची असू शकते. मग अशा वेळी भाजपकडून प्रकाश आवाडे यांचं नाव समोर येऊ शकतं. जैन मतांमध्ये होणारी फूट, इचलकरंजीमधून आवाडेंना मिळणारं लीड या आधारांवरती शेट्टींच्या विरोधात आवाडे हे तुल्यबळ स्पर्धक ठरू शकतात. मात्र अशावेळी ही जागा शिंदे गटाला सुद्धा सोडावी लागू शकते. मात्र जर का शिंदेकडून धैर्यशील मानेंना उमेदवारी देण्याचं निश्चित झालं तरी सुद्धा वंचित पार्ट टू करण्यासाठी अपक्ष म्हणून प्रकाश आवाडे मैदानात उतरू शकतात. अशावेळी प्रकाश आवाडे जैन समाजाच्या मतांमध्ये फूट पाडू शकतात. तर एकनाथ शिंदेंना मिळालेल्या मराठा आरक्षणाच्या क्रेडिटचा वापर करत पुन्हा एकदा धैर्यशील माने मजबूत दावेदारी करू शकतात. थोडक्यात काय, एक तर इथली निवडणूक ही राजू शेट्टी विरुद्ध धैर्यशील माने, राजू शेट्टी विरुद्ध धैर्यशील माने विरुद्ध प्रकाश आवाडे किंवा राजू शेट्टी विरुद्ध प्रकाश आवाडे अशी होऊ शकते. सामना जर का तिरंगी झाला तर मात्र राजू शेट्टींसाठी ही जागा पुन्हा एकदा अवघड ठरू शकते. हातकणंगले नंतर बोलूयात ते पाचव्या आणि शेवटच्या लोकसभेबाबत, तो म्हणजे कोल्हापूर लोकसभा. बंटी पाटील विरुद्ध महाडिक हे चित्र कोल्हापूरच्या लोकसभेचं असणार आहे. एका बाजूने बंटी पाटील समर्थक उमेदवार आणि दुसऱ्या बाजूने महाडिक समर्थक उमेदवार अशी खेळी कोल्हापूरच्या लोकसभेच्या निमित्ताने निश्चितच होऊ शकते. पण इतक्यावरतीच कोल्हापूर लोकसभा मर्यादित होईल असं म्हणता येणार नाही. महायुतीकडनं ही जागा कोणाकडे जाते आणि महाविकास आघाडीतनं इथे कोण लढतं यावरती बरीच गणितं अवलंबून असणार आहेत. महायुतीतनं सध्या शिंदेच्या शिवसेनेचे संजय मंडलिक इथनं खासदार आहेत. मंडलिक सोडून शिंदेकडे दुसरा सक्षम पर्याय नाहीये.
तर भाजप अंतर्गत सर्वेमधून मंडलिक हे प्रभावी उमेदवार ठरणार नाहीत असं स्पष्ट झाल्याचं सांगण्यात येतं. थोडक्यात काय तर पाच जागांपैकी ही दुसरी जागा असेल जिथे शिंदेंना आपली जागा भाजप किंवा अजित पवार गटाला सोडावी लागू शकते. भाजपकडून लोकसभेसाठी प्रभावी उमेदवार म्हणून धनंजय महाडिक यांचं नाव समोर येऊ शकतं. धनंजय महाडिक हे सध्या राज्यसभेचे खासदार आहेत, तर अजित पवार गटाकडून हसन मुश्रीफ हे प्रभावी उमेदवार ठरू शकतात. सध्या तरी भाजपकडून महाडिक आणि अजित पवार गटाकडून हसन मुश्रीफ या दोन नावांची चर्चा आहे. मात्र दुसरीकडे महाविकास आघाडी तुल्यबळ उमेदवार देण्यापासून अडखळत असताना दिसतीये. त्याचं महत्वाचं कारण म्हणजे ठाकरे गटाकडून देखील महत्वाचं असं नाव समोर येत नाहीये. शरद पवार गटाकडून शाहू छत्रपती निवडणूक लढवू शकतात असं बोललं जात होतं, पण या चर्चा सुद्धा मागे पडल्याचं दिसून येतं. अर्थात काय तर महाविकास आघाडीतनं काँग्रेस कोल्हापूर लोकसभेसाठी तुल्यबळ उमेदवार देऊ शकतो. अशा वेळी थेट सतेज पाटलांना मैदानात उतरवण्याची खेळी पक्षाचं हायकमांड खेळू शकतं. मात्र सतेज पाटील हे लोकसभेच्या निवडणुकीसाठी इच्छुक नाहीयेत. मग अशा वेळी ते बाजीराव खाडेंसारख्या नवख्या उमेदवाराला उभा करून आपली प्रतिष्ठा पणाला लावू शकतात. अर्थात काय तर कोल्हापूरच्या लोकसभेसाठी बंटी पाटलांची भूमिका ही अत्यंत महत्वाची असून ते नेमकं काय करतात यावरती कोल्हापूरची समीकरणं आणि उमेदवार हे पक्के होतील हे निश्चित आहे. सातारा, madha, सांगली, हातकणंगले आणि कोल्हापूर या पाच जागांचा आढावा घेतला तर या पाच पैकी तीन जागांवर महायुतीचं पारडं जड आहे असं म्हणता येतं. हातकणंगले आणि सांगली या दोन जागांवरती काटेकी टक्कर होऊ शकते, तर शिंदेंना जागा वाटपात आपल्या हक्काच्या दोन जागा म्हणजे हातकणंगले आणि कोल्हापूर हे सोडण्याची वेळ सुद्धा येऊ शकते. तुम्हाला काय वाटतं, या पाच जागांवरती नेमका कोणाचा उमेदवार विजयी होईल, इथले उमेदवार कोण असतील? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी BolBhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.